नमस्कार, आपण पाहताय Maharshi digital news, Mahaparv news. Malshiras तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकाचा अंतिम स्वरूप समोर आलं आहे. आज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी तब्बल 114 उमेदवारांनी माघार घेतली. आता आपण माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती गट आणि गण यातून जे उमेदवार रिंगणात उभे राहिले आहेत ते कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, ते सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला आपण दहिगाव जिल्हा परिषद गट पाहूया. या जिल्हा परिषद गटातून प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोनामध्ये लढत पाहायला मिळते आणि ही लढत हाय व्होल्टेज असणार आहे, कारण या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव जीवन उत्तमराव जानकर हे निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पक्षाच्या वतीनं माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती राम सातपुते या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उभे आहेत. शिवाय वंचित बहुजन आघाडीकडून ऋषिकेश ईश्वर गायकवाड तर अपक्ष म्हणून वैभव मुकुंद मोरे हे सुद्धा या लढतीत सहभागी झालेले आहेत. तसेच पंचायत समिती गणातून
पंचायत समिती गणातून मुख्यत्वे तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. कमल धन्यकुमार खिलारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून लढत आहेत. तनुजा बाळू खिलारे भाजपा आणि सोनाली सतीश झेंडे वंचित बहुजन आघाडीमार्फत लढत आहेत.
शिवाय त्याबरोबर या दहेगाव गटात आणखी एक पंचायत समिती गण आहे गुरसाळे. या गुरसाळे गटात तिरंगी लढत असली तरी प्रामुख्याने दोन पक्ष या लढतीत सहभागी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्जुनसिंह मदनसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून, तर भारतीय जनता पक्षाकडून दत्तात्रय विठोबा शेळके हे या मैदानात आहेत. त्याचबरोबर एक अपक्ष उमेदवार आहे अर्जुन हनुमंत पवार यांनी आपला अपक्ष उमेदवार या गुरसाळे गटातून भरलेला आहे. त्यानंतर जिल्हा परिषद गट आपण पाहिला मांडवे. मांडवे गटात ॲक्च्युली दुरंगीच लढत पाहायला मिळते. या गटात दोन प्रमुख उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गौतम महादेव माने व भारतीय जनता पक्षाकडून धर्मराज वसंत माने या दोघात मांडवे गटातून लढत पाहायला मिळणार आहे.
पंचायत समिती गण मांडवे सर्वसाधारण महिला या गणातून नागरबाई जयवंत पालवे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष आणि राजश्री राहुल रुपनवर या भारतीय जनता पार्टी या पक्षातून लढत आहेत. इथे मुख्यत्वे दुरंगीच लढत आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याच मांडवे गटात असलेले कन्हेरे एक पंचायत समिती गण आहे. या पंचायत समिती गणात विशेष करून रासपा सहभागी झालेला आहे. राष्ट्रवादी समाज पक्षाकडून येथे रमेश भालचंद्र पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. असं बोललं जात होतं की ते उमेदवारी अर्ज माघार घेतील. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी उमेदवारी मागे घेण्याबाबत चर्चा चालू होती, परंतु ते काही यशस्वी होऊ शकले नाही दोन्ही पक्ष. त्याचबरोबर या गणामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून देशमुख यशराज रामदास व भारतीय जनता पक्षाकडून आनंदराव नामदेव शेंडगे हे या कनेर पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतरचा जिल्हा परिषद गट आपण पाहिला फोंडशिरस. तर फोंडशिरस गटातून अर्जुनसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षातून येथे उभे आहेत, तर भारतीय जनता पक्षाकडून हरिदास काशीनाथ वाघमोडे हे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्याचबरोबर येथेही राष्ट्रवादी समाज पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष आपल्याला निवडणुकीच्या रिंगणात उभा असलेला पाहायला मिळतोय. येथे रासपकडून बाळासाहेब सीताराम शिंदे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे व हे तिघेजण फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत आहेत.
पंचायत समिती बांबुर्डी गणातून देविदास नारायण वाघमोडे भारतीय जनता पार्टी व प्रवीण हनुमंत वाघमोडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या दोघांची लढत आपणास पाहायला मिळणार आहे.
दुसरा फोंडशिरस गण जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी आहे. येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सोनाली राजेंद्र पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर भारतीय जनता पक्षाकडून शैला चंद्रकांत वाघमोडे हे भारतीय जनता पक्षाकडून उभे आहेत. येथे दुरंगी लढत असणार आहे. तिसरा अत्यंत प्रतिष्ठेचा असलेला संग्रामनगर जिल्हा परिषद गट आहे. येथे ओबीसी महिला या रिंगणात उभ्या आहेत. येथे भारतीय जनता पक्षाकडून मेघा रामचंद्र कचरे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाकडून सुषमा विष्णू नारनवर हे दोन उमेदवार प्रामुख्याने लढतीत आहेत संग्रामनगर जिल्हा परिषद गटात.
साधारणतः बऱ्याच ठिकाणी दुरंगी अशी लढत आपणास पाहायला मिळत आहे. पंचायत समिती संग्रामनगर गणातून गिरमे निशा किशोर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून लढत आहेत, तर राजेश्वरी कृष्णराज माने पाटील ह्या भाजपा या पक्षातून लढत आहेत.
याच संग्रामनगर जिल्हा परिषद गटात असलेला मेडद एक गण आहे. या मेडद गणातून सर्वसाधारण पुरुषाला उमेदवारी पुरुष आरक्षित आहे. येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे प्रामुख्याने इथं बघितलं पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची या ठिकाणी युती झालेली आहे आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आलेली आहे. या राष्ट्रवादी पक्षाकडून युवराज भीमा झंजे हे उमेदवार आहेत, तर भारतीय जनता पक्षाकडून नाथा भानुदास पाटील हे या मैदानात उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. शिवाय येथे एक अपक्ष उमेदवार आहे शंतनू सदाशिव सरगर हे मेडद सर्वसाधारण गणातून, पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहेत. दुसरा एक महत्त्वाचा गट आहे माळीनगर. माळीनगर हा गट जिल्हा परिषदेचा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. येथे काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस मैदानात आहे. येथे काँग्रेसकडून किशोरराजे दादासाहेब गाडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिवाय भारतीय जनता पक्षाकडून नागेश संपत तुपसौंदर्य यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिवाय त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने लोंढे मारुती हरिदास हे माळीनगर गटातून निवडणूक लढवत आहेत. तर येथे वंचित बहुजन आघाडीही आपला उमेदवार दिलेला आहे. त्यांच्या वतीने गणेश मुरलीधर जगताप हे या निवडणुकीला सामोरे जात आहेत.
पंचायत समिती माळीनगर गणातून बहुजन समाज पार्टी या पक्षाने आपला उमेदवार रिंगणात उतरवलेला आहे. मुख्यत्वे येथे तिरंगी लढत आहे. विजय हरिदास खंडागळे भारतीय जनता पार्टी, संजय दादू शिंदे बहुजन समाज पार्टी आणि साबळे महादेव मुरलीधर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार.
याच माळीनगर जिल्हा परिषद गटात लवंग पंचायत समिती गण येतो. या लवंग पंचायत समिती गण ही हाय व्होल्टेज असल्याचं मानलं जातं. येथेही भारतीय जनता पक्षाकडून ऋतुजा विक्रम पराडे पाटील, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून कोमल निशांत पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर येथे एक अपक्ष उमेदवार पण आहे, सुशांता गणेश जगताप. तर येथे लवंग सर्वसाधारण महिला असल्यामुळे येथे तिरंगी लढत होते आणि ही लढतही महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं बोरगाव जिल्हा परिषद गट पाहिला तर येथे 5 उमेदवार रिंगणात आहेत. तर येथेही काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार दिलेला आहे. काँग्रेसच्या वतीनं इथं राजू मारुती गायकवाड हे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून भोसले नागनाथ पांडुरंग हे निवडणूक लढवत आहेत. तसेच भारतीय जनता पक्षाकडून आपण पाहिलं तर संजय नामदेव साठे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर येथे 2 अपक्ष उमेदवार आहेत, महादेव पांडुरंग साठे व बिभीषण बाळू साठे. अशा प्रकारे 5 जण बोरगाव अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या जिल्हा परिषद गटातून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत.
बोरगाव अनुसूचित जाती महिला गणातून पंचायत समितीसाठी दुरंगी लढत होत आहे. हेमलता अनिल जावीर भारतीय जनता पार्टी आणि मनीषा निवृत्ती नाईक नवरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष.
याच बोरगाव जिल्हा परिषद गटात असलेला एक जांभूड गण आहे पंचायत समितीचा, तो OBCसाठी राखीव आहे. तर या OBC गणातून प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाकडून राहुल लक्ष्मण खटके व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून पाटील आप्पासो नामदेव या दोन प्रमुख लढती आहेत. त्याचबरोबर येथे एक अपक्ष उमेदवारही आपल्याला पाहायला मिळतोय, सिराज नुरालाल तांबोळी यांनी आपली अपक्ष उमेदवारी येथे भरलेली आहे. आपण शेवटाकडं आलो आहोत. वेळापूर. वेळापूर एक प्रामुख्यानं लक्षवेधी लढत येथे पाहायला मिळणार आहे. वेळापूर वास्तव पाहिलं तर आमदार उत्तमराव जानकर यांचं निवासस्थान असलेलं गट आहे. या गट अनुसूचित जाती महिलासाठी राखीव आहे. या गटातून भारतीय जनता पक्षाकडून प्रेरणा जयंत खंडागळे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जे मिलिंद सरतापे भारतीय जनता पक्षासोबत होते, Republican Party of India Athawale गटाकडून, त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाबरोबर या निवडणुकीत युती केलेली आहे व त्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर त्यांच्या मिसेस मीनाक्षी मिलिंद सरतापे हे ह्या वेळापूर जिल्हा परिषद गटातून उमेदवारी लढवत आहे.
पंचायत समिती गणातून एकूण 6 उमेदवार येथे रिंगणात उभे आहेत. ही संख्या आपण बघितली तर सर्वात जास्त आहे. 6 उमेदवार उभे असताना यामध्ये मुख्यत्वे उत्तमराव जानकर जे आमदार आहेत माळशिरस तालुक्याच्या, त्यांच्या सौभाग्यवती इथे उभे आहेत. विमल उत्तमराव जानकर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, इसाक अबुबकर पठाण काँग्रेस, अमृतराज सूर्यकांत माने देशमुख भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत. अमर नजीर काझी हे वंचित बहुजन आघाडीकडून उभे आहेत. सतीश शहाजी कुळाल अपक्ष आणि सिकंदर दादामिया कोरबू अपक्ष.
वेळापूर जिल्हा परिषद गटात येणारा दुसरा मतदारसंघ पंचायत समितीचा गण असलेला तो यशवंतनगर आहे. या यशवंतनगर गण ॲक्च्युली मोहिते पाटलांचा होम ग्राउंड आहे. मोहिते पाटील परिवाराचा बालेकिल्ला समजला जातो. या पंचायत समिती गणातून ज्या सभापती होत्या पूर्वी, त्या माजी सभापती वैष्णवी अर्जुनसिंह मोहिते पाटील, वैष्णवीदेवी अर्जुनसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर भारतीय जनता पक्षाकडून येथे अशोक मधुकर एकतपुरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसेच येथे एक अपक्ष उमेदवार आहे शिवराम रामदास गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज येथे कायम ठेवला आहे.
त्यानंतर पाहिला आपण निमगाव जिल्हा परिषद गट. निमगाव जिल्हा परिषद गट ॲक्च्युली OBC महिलासाठी राखीव आहे. येथे चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्याने 3 पक्ष आहेत, एक अपक्ष आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून ज्योती विनायक ठवरे, शिवसेनेकडून येथे शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबर युती केलेली आहे. त्यामुळे येथे शिवसेना जे एकनाथ शिंदेची शिवसेना आहे त्यांच्याकडून नीलावती मच्छिंद्र ठवरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर काँग्रेस पक्षाकडून ऋतुजा तानाजी मस्के हे या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. शिवाय येथे एक अपक्ष उमेदवारही आहे, शोभा सतीश कुलाळ या अपक्षाने येथे आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवलेला आहे.
पंचायत समिती निमगाव गणातून आपणास चौरंगी लढत पाहायला मिळत आहे. या ठिकाणी महत्त्वाचं पाहायचं म्हटलं तर शिवसेना उबाठा आणि शिवसेना एकनाथ शिंदे या दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार मैदानात उतरवलेले आहेत. गोरख विठोबा मगर शिवसेना उबाठा, किरण वसंतराव पाटील भाजपा आणि दत्तात्रय रावसो मगर शिवसेना आणि एक अपक्ष म्हणून पुन्हा एकदा सतीश शहाजी कुळाल यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
याच निमगाव जिल्हा परिषद गटात येणाऱ्या गोरडवाडी या पंचायत समिती गणामध्ये सर्वसाधारण महिलासाठी राखीव आहे. या गोरडवाडी पंचायत समिती गणात भारतीय जनता पक्षाकडून चांगुनाबाई साहेबराव गोरड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर शिवसेनेकडून रेश्मा जगन्नाथ माने या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या असलेल्या पाहायला मिळतात. येथेही रासप अर्थात राष्ट्रीय समाज पक्षाकडून आपला उमेदवार देण्यात आलेला आहे. ते शीतल नारायण देवकाते या रासपाकडून लढवत आहेत. तर येथेही अपक्ष उमेदवार आपल्याला पाहायला मिळतोय, शोभा सतीश कुलाल या गोरडवाडी पंचायत समिती गणातून उभे आहेत. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ आपण पाहतोय जिल्हा परिषदचा. जिल्हा परिषद पिलू हा गट ॲक्च्युली सर्वसाधारणसाठी राखीव आहे. येथेही ही लढत ही महत्त्वाची असलेली आपल्याला पाहायला मिळते. येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून रणजितसिंह जयसिंगराव जाधव हे या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर भारतीय जनता पक्षाकडून चंद्रकांत ज्ञानेश्वर जाधव हे निवडणूक लढवत आहेत. शिवाय येथेही काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार दिलेला आहे. पृथ्वीराज शहाजीराव पाटील हे काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. तर संतोष गोरख सदेवाले यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज येथे कायम ठेवलेला आहे.
पंचायत समिती पिलीव गण हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तिथे तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. जयश्री शिवराम कदम या काँग्रेसकडून लढत आहेत. यज्ञासेना संग्रामसिंह जहागीरदार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष या पक्षातून लढत आहेत.
नम्रता शिवदास पुकळे या भारतीय जनता पार्टीमधून लढत आहेत.
याच पिलीव गटात येणारा दुसरा पंचायत समितीचा गण म्हणजे तांदुळवाडी. तांदुळवाडी गण ॲक्च्युली मोहिते पाटलांचा बालेकिल्ला समजला जातो, परंतु तेथेही एक चुरस निर्माण झालेली आहे. काँग्रेस पक्षाकडून येथेही जसं पिलीव गणात उमेदवारी दिलेली आहे तसे तांदुळवाडी गणातही जयश्री सीताराम कदम यांनी, जयश्री शिवराम कदम यांनी काँग्रेस पक्षाकडून आपली उमेदवारी कायम ठेवलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मनीषा अमोल पाटील यांनी आपली उमेदवारी कायम ठेवलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यात प्रामुख्याने फाईट होणार आहे भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षाकडून वैशाली किसन फुलारे हे या निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले आपल्याला तांदुळवाडी गणातून पाहायला मिळते.